एवढा मस्त सुगंध येते, विकतच्या कोथिंबीरला येणारच नाही हा सुगंध. खूप इथे बसल्या बसल्या सुगंध आलेला आहे.
नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, मी आली आहे टेरेसवर आणि मला आज शेपूची भाजी तोडायची आहे. आणि आणखी मी व्हिडिओमध्ये काय काय हार्वेस्टिंग करणार आहे भाज्यांची ते दिसणारच आहे, स्किप न करता बघा. तर चला मग व्हिडिओमध्ये.
ह्या तिन्ही कुंड्यांमध्ये शेपू आलेली आहे. सर्वात प्रथम मी ह्या कुंडीमधली काढते.
हं, थांब एक मिनिट, तू नको तोडू, मी तोडतो. तुला नाही तोडता येणार ते व्यवस्थित.
ठीक आहे बाबा, तोडा घ्या.
मला तोडता येत नाही म्हटल्यावर त्यांनीच ती भाजी अशी कुंडीमधून तोडलेली आहे. तोडलेली कशाची, उखडलेली आहे ती.
आता ही कोथिंबीर आलेली आहे छान, तर ही पण मी तोडून घेते. छान मोठे मोठे पानं झालेली आहेत. एवढा मस्त सुगंध येते, विकतच्या कोथिंबीरला येणारच नाही सुगंध. इथे बसल्या बसल्या सुगंध आलेला आहे. मोठी मोठीच तोडायची आहे मला. ही राहू देऊ का बारीक?
हं, या इकडच्या ह्याच्यातली तोड, ह्या छोट्या.
ही तोड.
हं, तो फोडून घे.
बघा, ह्या ट्रे मधली एवढी निघालेली आहे, आता तिथली तोडते. मस्त आलेली आहे छान हिरवी अशी कंच आहे, त्याला खूप छान असा सुगंध आहे.
आंबाडीला छान असे लाल बोंड आले. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले, चटणी करायसाठी मी बोंड तोडलेली होते, त्यावेळेस हे थोडे छोटे होते, आता मोठे झालेले आहे. तर मग याची पण हार्वेस्टिंग करून घेते, तोडून घेते. हा, ते कट करून हे तोडू का?
हम्म. मोठेच तोडशील, जास्त बारीक नको तोडू.
हा तोडू.
हम्म.
माझ्याकडे अंबाडीला हे लाल बोंड पण येतात आणि हिरवी बोंड पण येतात. तर मग हिरवी बोंड पण माझ्या मिस्टरांनीच तोडलेली आहे. दोन्ही मिळून मी याची मस्त चटणी बनवणार आहे.
बघा मेथीची भाजी पण आलेली आहे. ही मला उद्या उद्या की परवा तोडायची, उद्या किंवा परवा मग तोडून टाकू आम्ही. मेथीची भाजी खूप छान आलेली आहे. ह्या छोट्या कुंड्यांमध्ये तर आणखी बारीक आहे. माझ्या टेरेसवर एक बोनसाय झाड केलेलं आहे, तर आज तुम्हाला दाखवते ते बोनसाय केलेलं झाड. तर हे आहे वडाचं झाड, बोनसाय केलेलं आहे आम्ही. आणि त्याला बघा पारंब्या पण आलेल्या आहेत, खूप छान पारंब्या आलेल्या आहेत, मस्त आहे हे. किती वर्षाचं आहे हे? दोन वर्ष झाले का? हा, दोन वर्ष झालेले या झाडाला. आणि मस्त वडाचं झाड आलेलं आहे, एक नंबर बोनसाय. त्याचं केलं होतं पण ते थोडंसं आम्हाला जमलं नाही ते झाड. तर तुम्हाला दाखवते, ते तिकडे पिंपळाचं दिसतं ना, हे बघा. म्हणजे प्रयत्न सुरू आहेत बोनसाय करायचंच, बघूया. पालक पण मी आता उद्या मेथीची भाजी तोडायला आली की मग पालक पण तोडणार आहे. पालक पण आलेली आहे तोडायला, इकडे पण भरपूर आलेली आहे पालक, ही पण तोडणार. माझं मस्त टेरेस गार्डनवरचं एवढं हे माळवं निघालेलं आहे. कोथिंबीर, शेपूची भाजी आणि त्यानंतर हे आंबाडीचे बोंड. तर बोंडाची मला चटणी पण बनवायची आहे. काल परवा मी आ, खूप सारे हे आंबाडीचे बोंड तोडलेले होते, तर आज चटणी बनवते आणि शेपू पण बनवते. कोथिंबीर पण छान मस्त आलेली आहे, मस्त निघालेलं आहे पीक माझ्या गच्चीवरून.
मिस्टरांचं झाडांना पाणी देणं सुरू आहे. छोट्या झाडांना ते अशा प्रकारच्या काय म्हणतात त्याला, छोटंसं हे अ?
Spray spray
train tray म्हणतात,
spray spray.
छोट्या स्प्रेनी पाणी देतो आम्ही. हे जे छोटे झाडं असतात ना त्यांना असं स्प्रेनी पाणी देतो. खूप असं नळीनी मोठ्या मगानी किंवा असं दिलं ना तर मग झाडं मरतात, त्याच्यामुळे असं छोट्या स्प्रेनी पाणी देतो आम्ही. हे बेबी टिअर्सचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे, बुशी एकदम. आणि मी हे पण ज्याच्यात लावलेलं आहे हे झाड, तर मी एक परिवहन महामंडळाची छोट्या कॅनमधून बस बनवलेली आहे, पण ते आता एवढं बुशी झालं की ती बस दिसतच नाही आहे. अशी बस आहे ती, त्या बसमध्ये लावलेलं आहे. जेव्हा मी हे कटिंग करेल तेव्हा ती मी बनवलेली, घरी बनवलेली बस नक्की दाखवणार सगळ्यांना. आणखी मी खूप काही ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत इथे माझ्या हँडमेड, तर त्या पण मी एखाद्या वेळेस एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवणार. हळद पण बघा किती मस्त आलेली आहे आणि ही आता आम्ही काढणार फरवरीमध्ये, त्याचं पण मी तुम्हाला शूट दाखवणार. भरपूर अशी हळद निघणार याच्यापासून, भरपूर आलेली आहे, पण वेळ आहे आणखी, काढू नक्की. खूप मस्त वारा सुटलेला आहे, खूप छान वाटत आहे ट्रे गच्चीवर आमच्या टेरेस गार्डनमध्ये. तर फुलं पण फुलं पण बघा किती छान आलेले आहेत गावरान गुलाबाचे. तर चला, तुम्हाला आवडलाच असेल माझा हा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.